Good morning friends, माझं नाव शहाजहान. मी आत्ता ऑफिसला निघालेलो आहे ऑफिसला निघालेलो आहे मी आत्ता जस्ट. तर सप्लिमेंट्स किती आवश्यक आहेत हे मी तुम्हाला दोन मिनटात सांगतो आहे. ऑफिसला निघालो आहे, आपल्याला दिवसभर परफॉर्म करायचं आहे आठ ते दहा तास ऑफिसमध्ये, राईट? त्यामुळं ऑब्वियसली आपली जर हेल्थ चांगली असेल तर आपण ऑफिसमध्ये सुद्धा परफॉर्मन्स चांगलं करू, राईट? त्यामुळं मी जे सप्लिमेंट घेतो आहे नोनी, नोनीचे दोन कॅप्सूल हे अनुशापोटी मी घेतो आहे, बरोबर? अनुशापोटी दोन नोनी, कारण याच्यामुळं पेशींचं कार्य चांगलं राहतं, बरोबर? म्हणजेच काय, आपली नोनी हे activity A A B C डीमधलं ए आहे. त्यानंतर हे फ्लॅक्स ऑइल, फ्लॅक्स ऑइलसुद्धा दोन घेतो आहे मी, दोन फ्लॅक्स ऑइल. फ्लॅक्स ऑइल काय करतं? बी, ए बी सी डीमधलं बी फ्लॅक्स ऑइल, बी म्हणजे वात पित्त कफ, ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्सचं एकदम चांगलं स्रोत फ्लॅक्सीड ऑइल, ते मी घेतलेलं आहे. त्यानंतर हे गॅनोडर्मा, जे शरीरातलं आपलं टॉक्झिन्स बाहेर काढणार आहे, बरोबर? ते दोन घेतो आहे मी. Ganoderma C C C A B C डीमधला C म्हणतो आपण. गॅनोडर्मा क्लिन्झिंग करतं, शरीरातील विषारी द्रव्यांचं क्लिन्झिंग करतं. आता मी स्पिरुलिना घेतो आहे, स्पिरुलिना दोन घेतो आहे. स्पिरुलिनामध्ये all vitamins and all meta minerals आहेत. रोगप्रतिकारक शक्ती याच्यामुळं वाढते. तर दोन स्पिरुलिना पण मी खाल्लेले आहेत. तर A B C D flax oil, <clears throat> त्यानंतर नोनी, गॅनोडर्मा आणि स्पिरुलिना हे दोन दिन मी खाल्लेले आहेत ऑफिसला जायच्या आधी. मला आता चिंता नाही आहे, बिलकुल चिंता नाही आहे, कारण मी दिवसभर चांगला परफॉर्म करणार आहे. आता हे आहे आमला, व्हिटॅमिन सी. कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन मला होऊ देणार नाही आहे व्हिटॅमिन सी, त्यामुळे मी आमला पण घेतो आहे. दोन आमलाच्या कॅप्सूल खातो.
त्यामुळं मला कुठल्याही व्हायरल इन्फेक्शनची किंवा आजारी पडण्याची भीती नाही. तुम्हाला माहिती आहे पावसाळा चालू झालेला आहे. तर ए बी सी डी, त्यानंतर आमला, त्यानंतर मी आता घेतो आहे ॲलोवेरा. ॲलोवेरामुळे माझी पचनशक पचनसंस्था आणि जी काही लिव्हरची कार्यक्षमता आहे ती माझी वाढणार आहे, त्यामुळं मी ॲलोवेरा पण दोन घेतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी A B C D A cleansing noni, B balancing वात पित्त कफ आणि omega three omega six flax oil, Ganoderma क्लिन्झिंगसाठी शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढण्यासाठी गॅनोडर्मा खाल्लेले आहे. स्पिरुलिना ऑल विटॅमिन्स अँड मिनरल्ससाठी स्पिरुलिना खाल्लेले आहे, कारण मला दिवसभर परफॉर्म करायचं आहे. त्यानंतर मी आमला खाल्लेले आहे दोन, ॲलोवेरा दोन खाल्लेले आहे. तर हे सर्व खाणं आवश्यक आहे, कारण आपण कुटुंब प्रमुख आहोत, आपल्याला तर खाणं आवश्यकच आहे, कारण आपल्याला परफॉर्म करायचं आहे, काम करायचं आहे, कार्य करायचं आहे, त्यासाठी ऊर्जा अत्यंत महत्त्वाची आहे. सप्लिमेंट खाणं आवश्यक आहे, कारण आपण जे अन्न खातो आहे, आपण जे पाणी पितो आहे, आपण जे हवा घेतो आहे ते शुद्ध नाही आहेत. तर यां हे सप्लिमेंट खाल्ल्यामुळं आपल्याला प्रतिकारशक्ती मिळते, वातपित्त कफ बॅलन्स होतो आहे, क्लिन्झिंग आपलं व्यवस्थित होतं आहे, टॉक्झिन्स बाहेर पडतात व्यवस्थित आणि पेशींचं कार्य चांगलं राहतं आहे. तर यासाठी हे सर्व सप्लिमेंट घेणं आवश्यक आहे. Noni, flax oil, Ganoderma, spirulina, amla, aloe vera. Last एक सप्लिमेंट आहे कॅल्शियम. कॅल्शियमसुद्धा दोन रोज खाणं आवश्यक आहे, पण मी आत्ता स्पिरुलिना खाल्लेलं आहे, त्याच्यासोबत त्यामध्ये आयर्न भरपूर असतं, त्यामुळे कॅल्शियम त्याच्यासोबत घेऊ नये. कमीत कमी सहा तासाचं अंतर पाहिजे, म्हणून मी संध्याकाळी खाणार आहे. ओके, तर मित्रांनो, सप्लिमेंट्स तुम्ही पण खावा, निरोगी राहा, परफॉर्मन्स चांगला करा, वेस्टीजमध्ये पण परफॉर्म चांगला करा आणि तुमच्या कामामध्ये पण परफॉर्मन्स चांगला ठेवा. धन्यवाद.